बारामती पाठोपाठ आता शिरूर lok sabha मतदारसंघ ही ajit pawar कचाट्यात या जागेवरून अडकणार का हे आता स्पष्ट झालंय. कारण अजित पवारांनी शिंदे गटातील शिवाजीराव आढळरावांना आयात करू नये, त्यापेक्षा त्याऐवजी एकतर मला तरी संधी द्यावी अथवा थेट भाजपाला जागा सोडून महेश लांडगेंना शिरूर लोकसभेच्या आखाड्यातून उतरवावं अशी भूमिका Vilas Lande यांनी घेतलेली आहे. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधला नाजिम मुल्लानं.
गेल्या वेळेला आपण बघितलं होतं, तुम्ही सगळी तयारी केली होती, गावागावात जाऊन फिरले होते, प्रचार केला होता, परंतु ऐन वेळेला अमोल कोल्हेंना रिंगणात उतरवलं. आत्ताही तुमची तयारी होती, तुम्ही तशा प्रकारे गावागावात जाऊन प्रचार करत होता, परंतु आता शिवाजीराव आढळरावांचं नाव पुढे येत आहे, घड्याळाच्या चिन्हावर त्यांना उभं केलं जाणार आहे. मग आता तुम्ही फक्त प्रचारच करणार?
नाही, आम्ही तसं जर पाहिलं तर एक अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी काम करणारे एक कार्यकर्ता आहे आणि गेली 25 वर्ष मी एकनिष्ठ त्यांच्याशी राहिलेलो आहे. आजही पिंपरी चिंचवड शहरातले ज्यांना ज्यांना पद दिली ते सर्व पक्ष सोडून गेले, त्यातला एक ज्येष्ठातला असेल तर तो Vilas Lande त्या ठिकाणी आहे असं मी त्या ठिकाणी दावा करतो. पण दुसरी गोष्ट अशी की दुसरा आयात आणण्यापेक्षा त्या ठिकाणी आमची एक विनंती आहे की मी 2009ला lok sabha लढलो आहे, 2019ला मला त्यांनी lok sabha लढायला सांगितली, मी 10 वर्ष आमदार होतो, महापौर होतो, या सर्व गोष्टीचा अनुभव असताना सुद्धा मी कुठं कमी पडतो याचं सुद्धा आत्मचिंतन मला करणं गरजेचं आहे. त्यासाठी माझी एकच विनंती राहणार आहे की दादांना की तुम्ही जर समजा असं होत नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्याच पक्षातला उमेदवार, मग तो दिलीप मोहिते असेल किंवा दिलीप वळसे पाटील असेल किंवा आणखीन आपले ज्येष्ठ कोणता कार्यकर्ता असेल त्याला तुम्ही तिकीट दिलं तर तो निश्चितपणे निवडून का तुमचा प्रामाणिकपणा एकनिष्ठ त्या ठिकाणी राष्ट्रवादीशी आहे, अशा लोकांना आपण उमेदवारी द्यावी असं मला वाटतंय.
परंतु अनेक वेळाला बघितलंय, तुम्ही दिलीप वळसेंचं नाव घेतलं, ते तयार नसतात lok sabha लढायला, मग दिलीप मोहितेंचं असेल ते lok sabha लढायला तयार नसतात, मग दुसरा आणखी कोणी उमेदवार तुम्हाला दिसतोय का की तिथं त्यांना रिंगणात आपण उतरवू शकतोय?
नाही, मग त्यापेक्षा जर आयात उमेदवार करायचा असेल तर मग तुम्ही भारतीय जनता पार्टीला हा शिरूर lok sabha मतदारसंघ सोडा आणि महेश लांडगेला तिकीट द्या.
आता शिरूर लोकसभेत आणखी चुरस वाढणार आहे, महायुतीत तिढाव होणार आहे. नाजीब मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.